नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. कल्याण गौ- गौरीपाडा महिला मंडळाकडून सध्या अ, साड्यांवर जे आपल्या हिंदू धर्मातील देवदेवतांचे जे चित्र छापून आपल्या देवांची विटंबना केली जाते, या गोष्टीचा निषेध म्हणून आज आम्ही इथे जमलेलो आहोत.
गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
मी गौरीपाडावरनं जनजागृती महिला मंडळतर्फे बोलते. आज पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण संपूर्ण भारतात जे काही साड्यांवरती देवदेवतांचे फोटो येतात ते योग्य वाटत नाही. आपण महिला आपल्या कुलदेवतांचा स्वतः आपण आपल्या देवतांचा अपमान करून घेतो, ही गोष्ट योग्य नाही. त्याबद्दलच आम्ही पूर्ण महिला मंडळांनी या साड्यांवरती जे काही देवांचे फोटो आहेत ना ते महिलांनी ने लावायचे टाळावे, त्याबद्दल आम्ही पूर्ण निषेध करतो. जय जिजाऊ, जय शिवराय. जागृती महिला मंडळ.
आणि जे आता निषेध केला तुम्ही, हे निषेध करण्याचं कारण काय?
महाराष्ट्रात अ, तील सर्व महिला आज आपल्या महाराष्ट्रात अ, विविध प्रकारचे सर्वच अ, देवदेवतात आहेत, कुलदेवत आहेत, पण आपण याचा भान न ठेवता आपण साड्यांवरती जे त्यांचे फोटो हे करतो, अ, छापले जातात आणि त्याच साड्या आपण लावतो, हे हे यो- योग्य नाही आहे महिलांसाठी. तरी महिलांना प्रॉब्लेम वगैरे येतात आणि त्याच साड्या लावून आपण अ, कुठेही जातो येतो, हे बरोबर नाही वाटत. त्यामुळे आपण आपल्या देवदेवतांचा अपमान करतो, ही गोष्टीचा आपण भान ठेवला पाहिजे आणि याच उद्देशाने आम्ही हा हे मै- निषेध केला आहे साड्यांवर.
मत म्हणजे फोटो आहे ते पत्रावरती केलेले आहेत ते म्हणजे चुकीचे आहे.
खाली करा.
आम्ही म्हणजे हिंदू धर्म म्हणजे पाळतो, ते हिंदू धर्माचं आम्ही पालनही करतो. ते आम्ही जे जाहीर निषेध केले.
या साड्या नेसता वेळेस जरा विचार करा, देवधर्माचा थोडासा पालन करा. या साड्या क- कशा नेसायच्या, कुठे नेसायच्या, का नेसायच्या याचा पण जरासा भान ठेवा. साड्यांवरचे देवदूतांचे फोटो आहेत ना, म्हणून आम्ही निश्चय केले.
त्याच्यावर देवी देवतांचे फोटो देणं हे चुकीचं आहे. और आम्ही गौरीपाडा महिला मंडळतर्फे याचा जाहीर निषेध करत आहोत.
देवांचे फोटो आहे, त्यामुळे आम्ही या साड्या सर्व महिला मंडळ या साड्यांचा निषेध करतो. सर्व महिला मंडळ जनजागृती या साड्यांचा आम्ही सर्वजणी निषेध करतो.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
फॅशन करताना मान मर्यादा आपल्या देवदेवतांचा मान राखून करा. बस. आम्ही
मी स्वतः एक साडी व्यावसायिक आहे, पण आपल्या फायद्यासाठी आपल्या देवांची अशी विटंबना ह्या गोष्टीला मला तरी.
बायांनो, ही फॅशन चालली कुठे तुमची? जरा तरी विचार करा, देवधर्माचा तरी विचार करा की कुठे फॅशन करायची, कुठे नाही करायची त्या.
मैत्रिणींनो, फॅशन करताना जरा विचार करा, आपल्या देवदेवतांचा अपमान होणार नाही आपल्याकडनं याचं जरा भान ठेवा.
महिलांचा या गोष्टीला निषेध आहे.
अशा प्रकारच्या साड्या जर कोणी नेसताना दिसल्या तर त्या साड्या गौरीपाडा मंडळाकडून जप्त करण्यात येतील. आम्ही याचा जाहीर निषेध करतो.
जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जाहीर निषेध. आमच्या महिला मंडळाकडून या साड्यांचा जाहीर निषेध, जेणेकरून या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत आणि आपल्या देवदेवतांचा सन्मान राखला पाहिजे, हीच आमची इच्छा आहे.
जाहीर निषेध करतो.
कधी सीता कधी होई कुंती.
आणि ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा, सोपं आहे. जय आगरी कोली.